आत्ताची तुमची एनर्जी काय आहे, तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात पाहूयात आपण. कोणत्या ऊर्जेमध्ये किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये आहात. Courage, interrogation, the master, thunderbolt, past life, innocence. जवळपास आज थोडीशी परवाची एनर्जी कलेक्ट आहे, पण खूप वेगळी आहे. थोडक्यात मी काल असं सांगितलं होतं की कालचं परवाचं व्यक्तिमत्व असं होतं की बरीच व्यक्तिमत्व त्याच्यातून बाहेर आलेली आहेत ॲक्च्युली त्या परिस्थितीमधून. तर आत्ताची जी परिस्थिती आहे खूप अवघड किंवा बिकट नाही म्हणता येणार, कारण का त्याच्यातून रिझल्ट पण छान आलेले दिसत आहेत. Mix match mix match energy आहे, दोन एनर्जी आहेत. काही जण अजूनही या कंडिशनमध्ये आहेत किंवा याच्यातून तुम्ही बाहेर पडताय आत्ता. जसं मी सांगितलं की खूप संकटं, खूप वादळं अचानक अचानक आलेली असतात. म्हणजे ती संकटं किंवा ती परिस्थिती अशी असते की पूर्ण आयुष्य हादरवून टाकते माणसाचं ती संकटं. अशी किरकोळ संकटं नाही की त्याच्यातून फार मोठं नुकसान होऊ शकतं. आर्थिक नुकसान असतं, मानसिक नुकसान पण असतं. त्याच्यामध्ये इतकं मोठं एक पॉज तुमच्या आयुष्यात येऊन गेला आहे की बापरे हे काय झालं, एखादी धक्कादायक गोष्ट तुमच्या आयुष्यात घडलेली आहे. तर याच्यातून सावरायचा प्रयत्न करा, याच्यातून बाहेर पडा. जी गोष्ट घडून गेलेली आहे याच्यातून बाहेर पडा. आत्ता ही अशी आहे की कदाचित काहींच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीत मी म्हणू शकत नाही, काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं की एखाद्या नात्याच्या बाबतीत सुद्धा असू शकतं की तुम्हाला काहीतरी अनुभव आलेला आहे त्या नात्यामध्ये. नात्याच्या बाबतीत किंवा कामाच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत सुद्धा असू शकतं. कोणाच्या तरी व्यवसायामध्ये काही कारणास्तव व्यवसाय किंवा घरामध्ये काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम, अचानक एखादी घटना की तुमचं पूर्ण आयुष्यच त्या घटनेने बदलून गेलेलं आहे, इतकी मोठी घटना तुमच्या आयुष्यात घडलेली आहे. तर ह्याच्यातून बाहेर पडा, ह्या निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडा. जे होतं ते चांगल्यासाठी होतं, पण याच्यातून नक्की बाहेर पडा. जर तुम्ही याच एनर्जीमध्ये आणि अजून तिथेच जर थांबून राहिलात तर आत्तापर्यंत जे नुकसान झालेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त कितीतरी पटीने असं नुकसान होईल की ते पुन्हा कधीच भरून निघणार नाही. आत्ता जर असं तुम्हाला जाणवते की नाही, याच्यामध्ये या नकारात्मक एनर्जीमधून मी बाहेर पडला आहे, ठीक आहे. जे घडलेलं आहे ते स्वीकार करा, त्याचा स्वीकार करा, त्याच्यातून बाहेर पडा. पहिली गोष्ट तर ही, त्याच्यामधून बाहेर पडा तुम्ही. आणि त्याच्यामुळे काय होईल, एकदा तुम्ही स्वतः सावरलात की जे नुकसान झालं ते तुम्ही भरून काढताल. ती समृद्धी तुम्हाला, ती विपुलता मिळणार आहे. या कणखर परिस्थितीतून, या अडचणीतूनही तुमच्या स्वकष्टाने ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या जिद्दीने बाहेर पडाल की अशक्य आहे, याच्यातून बाहेर पडणं अशक्य आहे, अशी अशक्य गोष्ट ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मेहनतीने करताल त्यावेळेस तुम्हाला हे फळ मिळणार आहे. खूप छान एक नवीन संधी जर नात्यांच्या बाबतीत पण असेल तर एक नवीन संधी तुम्हाला मिळणार आहे. आणि जर आर्थिक नुकसान जर काही झालं असेल, खूप मोठं नुकसान झालं असेल तर जे नुकसान झालेलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त, हो कितीतरी पटीने जास्त तुम्हाला मिळणार आहे, समृद्धी मिळणार आहे, तुम्हाला पैसा मिळणार आहे. पण कधी, ज्या वेळेस तुम्ही मेहनत करतात, तुम्हाला खूप जास्त मेहनत घ्यावी लागणारे कष्ट. मी जसं म्हटलं की एखादी गोष्ट अशक्य आहे, इतकी कठीण गोष्ट आहे, पण ती तुम्ही तुमच्या मेहनतीने, जिद्दीने, सातत्य त्याच्यात ठेवून ज्या वेळेस काम करताल त्याच वेळेस ही परिस्थिती क्रिएट होणार आहे. आणि हो, ती प्रतिभा तुमच्यामध्ये आहे, ते तुम्ही सहज करू शकता. परत एकदा सांगते, खूप लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात. आत्ता जे नुकसान झालं आहे हे तुम्ही कितीतरी जास्त पटीने सहज भरून काढू शकता जर तुम्ही ह्याच्यातून बाहेर पडला. जर तुम्ही याच एनर्जीमध्ये राहिलात तर अजूनही असं नुकसान होईल की त्याची तुम्हाला कल्पनाही नाही आणि ते नुकसान हे कायमचं असेल की जे तुम्ही कधीच भरून काढ काढता येणारच नाही तुम्हाला. तर खूप छान आहे त्या परिस्थितीमध्ये आत्ता तुम्हाला खूप कष्ट करावे लागत आहेत. आत्ता तुम्हाला असं वाटत असेल की मी इतकं करतोय तरी मी करून करून किती करणार आहे, अशक्य आहे. म्हणजे ते झालेलं नुकसान किंवा आत्ता जे अवघड दिवस आहेत हे माझे कसे भरून येतील, तर तसं अजिबात नाही. मान्य आहे, नेहमीपेक्षा थोडीसे जास्त तुम्हाला कष्ट करावे लागत आहेत, जास्त त्याला एफर्ट्स द्यावे लागत आहेत. खूप अवघड परिस्थिती असेल, कोणाची साथ नसेल, एकटं झगडावं लागत असेल, मला एकट्याने या परिस्थितीतून जायचं आहे, कसलीच कोणाचीच मदत नाही आहे. कधी कधी असंही वाटत असेल कुठलं हे ब्रह्मांड, कोणतीही दैवी शक्ती, तर असं काहीही नाही आहे. ती ताकद आहे तुमच्यात, त्याच जोमाने सकारात्मक ऊर्जेने पुढे चालत राहा. खूपच छान आणि खूपच सुंदर अशी समृद्धी तुमच्या आयुष्यात येणार आहे. आणि मग ह्या कठीण काळातून जे तुम्ही बाहेर पडला आहात, मग ते एक व्यक्तिमत्व असं झालेलं आहे की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्या काळातून बाहेर पडताना तुम्हाला अशी व्यक्ती भेटेल की ती तुम्हाला मार्गदर्शन करेल, जे आपण म्हणतो की गुरु. तुम्हाला नक्कीच लवकरच एकतर गुरु भेटलेले आहेत किंवा तुम्हाला गुरु भेटतील, म्हणजे या परिस्थितीतून तुम्ही कसं बाहेर काढायचं हे मार्गदर्शन करणारं व्यक् व्यक्तिमत्व, एंजल्स, गुरु हे तुमच्या आयुष्यात येणार आहेत. नक्कीच ते बघण्याचा प्रयत्न करा, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यावेळेस माणूस या परिस्थितीतून बाहेर पडतो ना, त्यावेळेस त्याची स्वतःचीच शक्ती अशी होते की ते त्यांचे आलेले अनुभव इतरांना शेअर करतात, त्या लेवलला ते जाऊन पोचतात. म्हणजे हे जे यश असतं कसं शक्य आहे? समोरची माणसं विचारतात की या परिस्थितीतून त्यांनी हे करणं शक्यच नाही, पॉसिबलच नाही, होऊच शकत नाही. ही याच्यातून जेव्हा तुम्ही बाहेर पडताना त्यावेळेस ही एनर्जी असते. हे म्हणजे दोन्ही एनर्जी आहेत. एक तर तुम्हाला आत्ता गुरु आहेत जे तुम्हाला त्या पर अवघड परिस्थितीतून बाहेर काढताय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे या परिस्थितीतून बाहेर पडल्यानंतर इतके अनुभव आलेले असणार आहेत की मग आयुष्यात कितीही संकट येऊ दे, कसेही दिवस येऊ दे, त्याला तुम्ही सहज तोंड देणार आहेत. असं हे व्यक्तिमत्व आहे. होतं ते प्रगल्भ व्यक्तिमत्व तसं होतं. आत्ताचा जो एक काळ आहे आत्ताचा, तो हे थोडंसं पास्ट लाईफ, पास्ट लाईफ तुमचा पास्ट कर्मा जो याच जन्मातला किंवा मागच्या जन्मातला, पण हो तुमचाच कर्मा, तुमचीच एखादी अशी चूक आहे की जी ते आपण म्हणतो ना की आपलंच कर्म आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे, त्या कर्माची फळं आहेत ती तुमचंच कर्म आहे. तुम्ही कुठल्या विषयातले किंवा कुठल्या परिस्थितीतला प्रश्न बघताय त्यावर अवलंबून आहे. पण जी काही परिस्थिती तुमच्यावर ओढवली आहे तिथे कुठेतरी तुमच्याच हातून चुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच ते तुमच्याकडे आले आहे. त्याच्यातून असं व्यक्तिमत्व तयार होतं की एक प्रकारचं ॲग्रेशन, एक प्रकारचा मीपणा किंवा असतो तो एक वेगळं खोटं व्यक्तिमत्व जे की ते तुमचं नसतंच किंवा त्या व्यक्तिमत्वाची गरज नसती माणसामध्ये. तर ब्रह्मांडाचं एक काम असतं, त्यांना ज्यावेळेस कळतं ना की खूपच वरती चाललं आहे का, थांब मी तुला जमिनीवर आणतो. हे जे जमिनीवर आणणं आहे की खूप शांत इनोसन्सपणे, की ज्यावेळेस तुम्ही असे होता की अशी परिस्थिती आहे का, आत्ता असं आहे का, तू असा आहेस का, हे समोरचं व्यक्तिमत्व असं आहे का, चल तू म्हणतोस तसं, तू म्हणता तुम्ही म्हणताय तसं, शांततेने एकदम मन शांत ठेवून शांत पद्धतीने तुम्ही समोरच्यांचं बोलणं ऐकून घेता किंवा आहे त्या परिस्थितीकडे एकदम शांत चित्ताने बघता आणि निर्णय घेता, असं व्यक्तिमत्व तुमचं तयार होतं. मी पुन्हा एकदा आठवण करून देते, हे ज्यावेळेस शक्य होईल ज्यावेळेस तुम्ही या नकारात्मक एनर्जीतून पूर्ण बाहेर पडाल, तुमचीच चूक आहे, ही चूक तुम्ही सुधाराल, ती मान्य कराल, ते सोडून देताल, त्याच वेळेस हे व्यक्तिमत्व असं होणार आहे.
खूप शांत चित्ताने तुम्ही एखाद्या गोष्टीकडे बघताल. आणि ॲक्च्युली ही शक्ती म्हणजे एक यिंग यांग शक्ती असते, ज्याला आपण म्हणतो की अर्धनारी नटेश्वर. म्हणजे जसं म्हणतो की कसं शंकर शंकर पार्वती, दुर्गा माता, म्हणजे नरनारीची शक्ती, ही दोन्हीही ताकद तुमच्यामध्ये आहे की जी कुठे ताकदीने कुठल्या प्रसंगाला तोंड द्यायचे, की जिथे ताकद ला लावायची, आपण म्हणतो ना साम दाम दंड भेद, असंही व्यक्तिमत्व तुमचं आहे. इतकं प्रगल्भ व्यक्तिमत्व आहे. आणि जिथे प्रेमाने की जिथे शांततेने प्रेमाने समजावून सांगून फक्त बोलून होऊन जातं ते, प्रेमाने शांत राहून समजून घेऊन समोरच्याला समजून सांगून त्या घटनेतून तुम्ही मागं जाताय, असं दोन्हीही प्रकारचं समान समांतरित व्यक्तिमत्व हे तुमचं बनलेलं आहे. एकदम सुंदर आणि अप्रतिम एनर्जी आहे, फक्त ती तुम्हाला कळाली पाहिजे. तुम्हाला असं वाटेल मी एक वाक्य दहा वेळा सांगते, पण प पुन्हा एकदा सांगते, इतकी सुंदर आणि छान एनर्जी आहे ही, ही तर अप्रतिमच, की जे तुमचं जे काही नुकसान झालेलं आहे कुठल्याही बाबतीतलं, ते कितीतरी जास्त पटीने, म्हणजे तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल इतकं जास्त पटीने ते भरून येणार आहे. नक्कीच तुम्हाला ते मिळणार आहे. कधी? ज्यावेळेस तुम्ही तशी मेहनत घेताल, ज्यावेळेस तुम्ही या नकारात्मक एनर्जीतून बाहेर पडताल, ज्यावेळेस तुम्ही देवदूतांचं मार्गदर्शन घेताल, तुमच्या गुरूंचा सल्ला घेताल, त्याच वेळेस हे शक्य होणार आहे. खूप छान सकारात्मक एनर्जी आहे. सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, या निगेटिव्ह एनर्जीतून पूर्णपणे बाहेर पडा.